आता थंडीमुळे ना जास्त लाडूच्या ऑर्डरी पडतात इथं, त्यामुळं मैत्रिणींना हे काजू बदाम आम्ही जास्त आणतोय. आणि हे खोबरं खराब झालेलं आहे, तुम्ही म्हणता इथं का ठेवलं आहे आणि तर ते खराब झालेलं आहे. आणि सौद्याचं सामान तुम्हाला थोडक्यात दाखवते मी. ही आहे जावेंत्री, बघू शकता. ह्यातमध्ये सुंठ आहे ही, आणि ह्यातमध्ये गुलाब पाकळी वगैरे सगळं आहे. ते तुम्हाला आता उद्या परवा दिवशी मी हे केलं ना, ह्या गोण्यांनी सगळ्या सौद्याचंच सामान आहे. ही गोणी सौद्याच्या सामानाची, त्यात बी सौद्याचं सामान आहे, ह्यात बी सौद्याचंच सामान आहे, बघू शकता. आणि ह्यातमध्ये दोन्हीत खोबरं आहे, ह्यातमध्ये धना आहे आपला. तुम्हाला मी फोडून दाखवते लगेच. डायरेक्ट केली तरी चालेल. सकाळी लसूण घेऊन आलतं ना मैत्रिणींनो, ते भाऊंनी खायला आणलंय गणेशला दिदीला. फरसाण्याचं पुडा, सोनपापडी, दोघाला दोन बिस्किटचं पुडं, भांडं लागून आहेत म्हणून दिले. कॅडबरी <laughs> कुठे आहे कॅडबरी का? कॅडबरी पण आणली या. कुठे ठेवली कॅडबरी?
नाही आणली.
आणि इतकी मोठी कसं काय आणली गो? काय माहिती कुठे गेला. गणेशला गणेशला हे करायसाठी
आणि आणली आहे फ्रीजमध्ये ठेवली तर.
होय का? हां हां, गणेश आतमध्ये, त्यामुळे दिदीचं चाललंय त्याला गंडवायचं. दोघाला दोन आणले तुय.
त्याला कोण सांगणार आहे?
हां
त्याला कोण सांगणार?
<laughs> असू दे.
म्हणून हळूच मी पण ठेवली, काय बोललंच नाही
हो, इथं हरभऱ्याची भाजी करायची चालली वल्ली. मावशीने माझ्या दिली फोडून. ही थोडीच करायची असते. आज केलेली आहे फरसाण्याची भाजी दिदीने, भाऊंनी आणलेले फरसाणा होता ना त्याची.
ते दिली.
द्यावं ना. आणि ती मैत्रिणींना हळद केली नका, बघू शकता. आम्ही काय कुठनं विकत आणत नाही, काय नाही काय नाही. हे तर तुम्हाला दिसत असेल सगळं पिवळं हे झालेलं. <coughs> काल पण केली आणि आज पण केली. आता तिथं बघू शकता काल केलेली दिसते का? आता ही हळद भरायची, ड्रायफ्रूटचं लाडू करायचे इथं, आणि मसाला दुमलायचा आहे. ज्यांना कुणाला मसाल्याची ऑर्डर टाकायची त्यांनी टाका. आता आज दुमलायचा आहे मसाला. आणि लसूण माझ्या काय काय ताईसाहेब म्हणले आखा दाखवा की आम्हा, म्हणजे असं जवळनं दाखवा. तर ही असं आहे, म्हणजे आता ह्या दिवसात मरतो ना लसूण, तर त्यांचं म्हणणं की तुम्ही आम्हाला दाखवा. <coughs> हे असं आहे, बघू शकता. <coughs> कुठली पुडी फुडली तरी तशीच आहे.
एका झटक्यात सोलतो, उशीर झालेला असला तरी. काल आले तर इथे ऑर्डर आहे आता लसणाच्या, गावरा नाही आहे ना. आता नाणी इथं भरतात पावसाळ्याचे पॅकेट, ही चाळून ठेवली आहे आम्ही आता, कारण का ही ना कुणी पाण्यात प्यायला घेतं, कुणी चेहऱ्याला लावायला, लग्नासाठी सुद्धा घेते ते मैत्रिणींनो. एकदम प्युअर आहे, गोकुळचा ब्रँड आहे, तुम्हाला मी दाखवलेलाच आहे. नाणीला शेंगदाण्या लाडूचं बांधून दिलं, सॉरी बांधूनच म्हणते बारीक.
आणि
आता हे मिक्स करा सगळं, हो का हे हा संपलं, ते मिक्स करा आणि मग हे करा.
नाही नाही कर, त्यात संपलं काय?
तिकडं हळद पॅकिंग केली आणि आता मी चालले तिकडं. ताई आज आल्या नाही तर ताईंची भाऊजाई ते आले ते, त्याच्यामुळं मग नाणीला ते सगळं दिलं बारीक करून. आता मला फरशा पुसायच्या ते इथं आणि आईसाहेब यायच्या ते त्या. आता वाजले साडे अकरा. आज माझ्याकडे भांडी फरशा स्वयंपाक केला, त्यांना जेवाय दिले, ह्यांचा डबा दिला. आईसाहेब आले ते जेजुरीमध्ये, मला फोन केला तर मला म्हणले जेजुरीमध्ये आले. आईसाहेब तुम्ही जेजुरीत आलता ना तेव्हा माझं हे काम चाललं होतं, तिकडं हळद पॅकिंग केली <laughs> आणि मग आता इकडं आली. आता पटकन फरशा पुसून घेते आणि पटकन भांडी घासते. प्रतीक्षा मला म्हणले मी डायनिंग टेबल वगैरे तोपर्यंत मग मी पुसते, आमचं पुसतोच आम्ही रोज, पण तरी पण
काय करावा?
काय करावं, लई दिवसात ना आल्या ते आईसाहेब. <laughs> या
अरे देवा, मिरचीची कुठं ना तुझ्या.
हा ते काय आपलं चालूच असतं.
मला चार वेळा सांगून नाही म्हंटले ते.
होय का?
हो, जायचंय जायचंय, मग परत संध्याकाळी फोन कॅन्सल.
बघ आज तुमचे बघा.
ही ही काढायची,
आज आता झालं ना फिक्स.
ही काढायची.
थांबा मी.
कुठे आहे तू?
नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, शुभ दुपार. आता ताई लई दिवसात ना आले ते आज. गेल्या वेळेस आईसाहेब आलते त्यावेळेस काय आले नव्हते, आज आले ते त्या. काय म्हणताय मग, कसं वाटतं इकडं आले? छान वाटतंय ना?
जाऊ मनीषा मावशीकडे म्हणून रात्रीच तयार असते ती.
हा हा हा. आणि इकडं आईसाहेब पण आले ते, काय म्हणताय?
काय नाही बाई, तुला भेटूश वाटलं, तुला बघूश वाटलं, आठवण येते बाई तुला, आठवण येते मनीषा.
येते की, करते की फोन मी.
काय चाललंय तुझं?
काय नाही, तुम्ही बघता की सगळे व्हिडिओ रोज.
बघा बघा आता. हा मी तर बघते रोज, कंटाळा होत नाही मला. रात्रीची झोप जाग आली की तुझा व्हिडिओ बघत असते, चांगलं वाटते ना.
Thank you. आता लई दिवसात ना, किती दिवस झालं हो तुम्ही आलेला?
किती दिवस झाले दिदू?
महिना झाला,
महिना होऊन गेला.
महिना होऊन गेला.
महिना होऊन गेले.
हम्म महिना होऊन गेला आलेला.
हम्म. काय हा ताई आली ते ना ग माझं तर हा
असं जरा त्यांची अमेरिकेची मुलगी आलती.
नाही, दीड दोन
हम्म, बरोबर आहे. मुलगी आली होती माझी, त्याच्यामुळं राहिले.
हा आता इथनं आम्ही सगळीकडे जाणार आहे. कुठं कुठं जाणार आहे तुम्हाला दाखवते.
पहिले गुटमकडे गोटमकडे जायची.
दादाचं ऑपरेशन झालंय ना, त्या दिवशी गेलो आलो ना गोटम दादाला हॉस्पिटलमध्ये जायचं होतं, पण त्याला तोपर्यंत सोडलं होतं.
हा.
मग हॉस्पिटलमधनं सोडलंय म्हणले, मग आईसाहेब म्हणले आपण परत आल्यावरती जाऊ त्याच्याकडं.
त्यासाठी म्हणलं.
हा तिथनं परत आईकडं जायचंय, कविताकडं पण जायचंय. कोण आले? अगो बाया ये. काय ग, तुला येते का भरून न्यायला?
आमच्या लग्नाला.
होय.
मग काय,
आणि कुठे गेली तुझी तुझी जोडीदारी?
ठीक आहे,
तुला घेऊन आला नाही ना त्यो?
मग मी त्यांना पुढे घालून आणतो. येई ना मग.
पेढ्याची ऑर्डर टाकली होती बाई आमच्या आई साहेबांनी कविताला. <laughs> ये.
तुम्हाला आणलंय की एकाने.
कशाला गे?
असू दे.
हा का दाखव पेढ कसलं असतं तर. हा
पहिले तुझं तोंडात टाक.
तोंडात टाका.
हे आमच्या कविताकडे ऑनलाईन पेढे मिळतात मैत्रिणींनो. आणि मग बोलायचं कसं?
अरे काय जाऊ दे.
हम्म. <laughs> ये चाल घे.
त्यांना एक सारखी धरा. आता लय भारी क्वालिटी.
हम्म.
कविता कधीच मऊ इथं.
मी
काय तू पालक केलीत रे? हम्म?
काय पारख केली?
मामा आलाय ग, मामाला पिझ्झा दे. आई साहेब आल्या ते त्या गेल्या वेळेस नेलेलं पेढ खूप छान होतं ना.
कापायला म्हणजे भारी चेंज असं क्वालिटी असं चेंज ना.
आवडलं ना?
आणि आता सुधारली, इतकी छान बनवल्यात ना, लय
गार झालं, चांगलं नाही लागत.
बंधू
आवडले का?
लय भारी.
आई मावशी ये.
हा आठ पुढं आई साहेबांनी कशाला एवढं चालवलं आई साहेबांनाच माहिती.
गार झालं तर खाऊ नाही वाटत.
मी असं कुणाला असं
हा
त्यांनी खास तिथे देतात त्या वाटतात घेऊन.
मी
हा हा
बस
देते काय देतो
तरी पनीर तुम्ही पनीर
ताई धर की, खा की, घे
घेतलं.
मम्मी
अगं एवढं
घे की घे की.
ऐक की,
घेतलं.
हा हा बर बर मामा बर ठेव ठेवू का इथं?
ती गार झालं ना चीज, ती खाऊ नाही वाटत. खाऊ ना, पिझ्झा.
बस थांबा, मी त्याच्यावाला पसारा काढते माझा मांडलेला.
खुर्ची इकडे घे.
ह्याच्यावर मी ना हे आमच्या आई साहेबांचं पार्सल.
बस.
ते द्यायचंय ना?
हा थांबा, ही लसूण आणि ती माझ्या मैत्रिणींना वाटत असन सगळं आई साहेबांकडून लुटत्या का, आई साहेबांना काय देत नसेल.
मावशी.
लय लुटायला लागली बघ आम्ही. मी शेतकरीकडे येऊन लुटायला लागले. हे बघा, कविता मला गिफ्ट दिले, मनीषाने कांदा बटाटा
हा
आपलं जेवढं शेतात असतं तेवढं देतो.
भाजी जे शेतातल्यानं ते देतात. कुठे काय दिली तुला आता?
काय केलं?
हा नाही हो, पण
काय दिली तुला? अगं कुणी बोलू बोलू दे ना, तोंडाला काय हे नाही लावायचं, बोलू दे त्यांना.
याच्याकडे आलो त्या दिवशी आणि ते याच्याकडे बारकी म्हणून बोलायला होती. म्हणलं अगं एक काम कर की, आमच्या घरी असं पंधरा वीस बनव की.
बोलल्याने काय फरक पडत नाही.
असू दे कविता.
माझ्याकडे जे होते ते दिले.
नाही नसतं टाइम लागत चीज सगळं आमच्या घरीच आहे म्हणलं.
येस
काय करणार?
चीज चीज त्याला चीज
बस कविता खा.
कविताने मला
भाज्या सगळं खराब झाला काय तुम्ही आता? घरी टाइमच नसतो म्हणा.
स्माइल प्लीज. हा काढला काढला
सगळं संपव.
सगळा खाल्ला.
ओके.
Thank you.
छान काढलेला फोटो काढ, व्हिडिओ काढ, सगळीकडे टाकून दे.
टाकलं की.
चांगला असतो टाकलेला, चांगला असतो.
चांगलं. टाकलेलं.
समोरचे लोक बघितले खुश होतात, लय खुश होतात, बघत जातो.
हो मग आनंद. माणसाला प्रेम वाटतं ना व.
हा
एवढे लांब येतात म्हणजे सोपं आहे का? आई साहेब कविता यायला चार तास आणि जायला चार तास लागतात त्यांना, आणि आपल्यासाठी येतात खास.
आणि ती येतात ती आपल्यासाठी.
काहीच नाही आपल्या पशी पण
बरं, आपलं काय नातं नाही होतं, पण प्रेम आपण प्रेम देतो ना त्यांना.
तरी ग येतात. आई साहेब किती व दोन हजार बावीस पासून ओळख आहे.
वैभवला पेढा दे गं.
पहिला मेसेज आई साहेबांनी मला दोन हजार बावीस ला केलता.
दोन हजार बावीस पर्यंत ते बघ ना, बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सुरू होईल आता.
हो.
चार वर्ष झाले ना.
आणि पहिल्यांदा आई साहेब ज्यावेळेस मला मेसेज करायचे ना त्यावेळेस जास्त बोलत नव्हत्या, म्हणजे घा त्यांना आम्ही नवीन होतो ना, मला फक्त
हम्म. ही घाबरत होती हा माझ्याशी बोलायला.
होय अगं
मी म्हणलं मी डिप्युटी कमिशनरची बायको आहे, तुम्ही घाबरू नका, मला गोटमला भेटायचं, तुम्हाला भेटायचा, कशाला घाबरते का, मला ॲड्रेस पाठव, मेसेज कर मला, असं म्हणलं की हो म्हणायची. आणि
मला बी वाटायचं अगं लोकेशन मला म्हणले का नाही इकडलं माझं लोकेशन पाठव, मला बी वाट
लोकेशन पाठव, गोटमचं गोटे पाठव, मला भेटायचं, मी नेहमी बघते. हा हो पाठवून देते, तुम्ही नक्की पाठवतो म्हणायचं. तिथं गुल पंधरा पंधरा दिवस.
बेहोच वाटायचं मला. मला वाटायचं आता ह्या कमिशनरच्या बायको इथं ह्याच्या घरी आल्या आणि उगा माझं मसाल्याचं चालू झालं होतं नवीन.
हा हा
आणि मला वाटायचं नाही नाही कोण तसलं काय म्हणते त्याला ईडी वगैरे असतं तर मला वाटायचं ती जर आलं तर कसं करायचं आता.
त्यांनी काय हा हा
परत मला आठवण आली ना, म्हणजे निवांत असली की अरे म्हटलं ही खूप घाबरती का काय झालं हिला, परत फोन करावा म्हटलं. परत तिला फोन केला, मेसेज केले, मग परत उचलले, हो मी विसरून गेला गडबडीत, आता नक्की करते, आता नक्की तुम्हाला मेसेज करते, आता लोकेशन मी पाठवते.
हो. आणि मग आई साहेबांबरोबर चार पाच वेळा बोलली मी आणि मग लोकेशन टाकलं त्यांना.
हा तिला चार पाच वेळा मी असं फोनवरच बोलत होते.
ती बी आई साहेबांचा डीपीचा फोटोचा स्क्रीनशॉट काढून ठेवला, म्हणलं कोण आहे कोण नाही माहीत नाही. आणि मग आई साहेबांना मग लोकेशन टाकलं, देस पप्पाला म्हणलं घर राहा कोणतरी यायच्यात मोठ्या डी वाय एस पीच्यात ताई इथं म्हणलं. मग हे घर राहिलं आणि मग आले आई साहेब, मग जरा बरं वाटलं.
का लोक घाबरतात का समजणच
ती ह्यांच्या ह्याच्यामुळं काय ते देव हा.
डी वाय एस पी हा
नाही. प्रत्येकाने आता काल का परवा
हा इकडून काढला का नाही ते चमकतं या.
हा, बऱ्याच दिवसात हॉटेलला यायला टायमिंग मिळालाय त्यांना.
आले
इकडं हॉटेल शिफ्ट गेल्यापासून त्यांना टायमिंगच मिळत नव्हता, का माहिती.
तिसरी वेळ आहे की तरी.
पण तरी सारखं येत नाहीत असं सुट्टीचं ह्याच.
आता ही लई लांब आहे आमच्या घरापासून हॉटेल. पहिलं हॉटेल जवळ होतं घरापासून रोडला, आता ही लई लई आतमध्ये यावं लागतंय, त्यामुळं फार बारामतीत आहे निम्या है ना.
हा, हो, सिटीयन चौकात.
मग आता आहे साहेब. हम्म
सिटीयन चौकातच आहे डायरेक्ट. आता आई साहेब आल्या होत्या, अचानक सर सरप्राईज दिलं त्यांनी मला.
हा येस, जेवण करतात आहे त्या.
<laughs> हम्म.
मग आता म्हणलं घडीभर इथं बसू.
जाव म्हणती, राईस बीस काहीतरी मागवला आईस्क्रीम काय चहा चहा चहा
नाही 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 काय.
आमचा परिवार
मी घरनं जेवून आली.
पण चहा इथं छान होतो.
मित्रमंडळी नक्कीच जेवासाठी हॉटेल घरचेचला नक्कीच यावं.
नको, लय महाग. पलीकडे हॉटेल जीएसटी भरावं लागतो, काय करायचंय?
अहो पण काय तुम्हाला घेणे का, मी चहा मागवती माग
नका, मी घरी गेले होती आईची.
लईच महाग या ना, काय करायचंय का, चहा मागवती म्हणलं.
ये आईच्या घरी गेल्यावरती कोणताही बरं गोटम बोलते ना.
हा
आ होय,
आज रॉंग टायमिंग, आता चार वाजले त्यामुळे थोडी गर्दी कमी आहे.
ही मुलगा आणि ती मुलगी ना. हा हा हा.
बारामती नगर परिषद पंचवार्षिक निवडणूक सन दोन हजार पंचवीस.
सगळे बिल्डिंगच आहे त्या. फॅमिली जास्त येतात आई साहेब इथं जेवायला. फॅमिली फॅमिली जास्त येतात. आता टायमिंग रॉंग आहे, साडेतीन वाजून गेल्यात त्या, चार वाजत आल्यात. हा
बड्डे वगैरे लय झाले.
हो, फॅमिली जास्त येतात इथं. इथं आमची ऋतू पण आहे, ती राहीन परत ना चुकून माझ्याकडून. काय म्हणते ऋतू?
काय नाही, निवांत चाललंय.
तूच राहते दाखवायची,
तुम्हीच रात्री दाखवायचे.
देण्यातच राहत नाही. हिला घेतली जाते थोडी कॅमेऱ्यात, ही तुझीच राहते जायच्या टायमाला. दीपून ते आतमध्ये येत ना.
हा, ताट लावायचं,
काय करतोय?
भाऊजींना स्पेशल किचन मध्ये हे करायला दिलेलं, ताट
ताट लावायचं चाललंय,
ताटे
लावायचं,
फ्राय बनवायचं, हा
लावतोय का? हा हा हा.
काही बनवायचं, हे करायचं, त्यांचं काम चालू असतं.
फ्राय बनव
असं ते चाललंय त्यांचं किचन मध्ये.
चाललंय की दाखव दाखव.
दाखवू का? चल
जा थोडं थोडं होते.
मालक दाखवत म्हणलं. काय करतोय बया?
चाललंय.
तुम्ही कधी आलाया? होय, इकडं असं ताट लावाय चाललेली असते ती. आणि ती एक बाबा म्हणत होता काहीतरी तीन का चार हा तीनच हाडकं असतात त्याला, तेव्हा दोन हाडकं देत देत जा की र. ती कमेंट करतो त्याला तीन आहे, ती म्हणतो तीनच हाडकं असते ते मटण.
नाही ते पेशंटला ते ना
आणि ह्यात किती आहेत मग ते दिसा नाही काय ताटगत भरलेलं.
काय होतं, काय काय चालली ते मऊ पीस खाऊन घेते ते ना, आम्हाला म्हणतात दोन कुस कुठे गेले कसं सांगायचं
मग आता इतकी इतकं हाडकं असते ती, काय असते ती मैत्रिणीनो. आणि ती चार वेळा कमेंट करून म्हणतं तीन हाडकं तीन हाडकं, म्हणून मी आज स्पेशल
ती गोदाम आता आपण काय म्हणत
अय बापू ना ना बस, मी आलो लगेच दोन मिनिटं.
हे असं वाढलं जातं का?
हा.
आज लय दिवसात आली ह्यांच्या मी हॉटेलवरती, म्हणजे आधी तरी द्यायची.
ताट लावायचं.
वाडा वाडा रेशमा पण करू लागते तिकडं, ते काहीतरी लागतं इथं. तिकडं कांदा लिंबू गावरान हाय की र, गावरान लसूण गावरान.
कॅरी बॅग.
आम्ही आता राजू काकीच्या घरी आलोय.
ठीक आहे.
काय म्हणते गाय?
जा, आण जा त्यात भाजी मस्त. बरं ना चिखलानी नाही बहुतेक चिखल आज चांगली चांगली आण, काँग्रेसी घेऊ नको.
आता ज्ञानेश्वरी आमची लेकरू माझं किती काम करत ग, त्रास देते तू तिला.
काय तुझं बड तुला त्रास दे, काम करते का नाही ग?
तुझे सगळे आपले निसटल्या तर ते गावली आवडीत आता.
हा करते अगं काम, सगळं काम
काय काय करीन आता नाही करून ग.
सगळं करते.
करते
हा करते काम.
आमचं हो का एवढी भाजी घेऊन आले रानातनं जाऊन ज्ञानोड.
तर काय इलाज नाही आता.
जाऊन मग अन्न लावलं, दुधाची पुडी आणाय, तिला लावलं भाजी आणाय.
काय
होय.
हा अण्णाला म्हणलं तू दुधाची पुडी आणणार आणि ज्ञानू भाजी आणि जाऊन गाडी काम करते ती.
<laughs> हा
हे कोणी आणले?
काय
नाही आपल्याला आता हा हा रानातले आणले.
ज्ञानेश्वरी आता जाऊन घेऊन आल. हो हो.
होय.
तुम्ही यायच्या आधी नुकती तिला मी म्हणलं तर भाजी घेऊन येत आपल्या रानात भाजी पण अं, म्हणलं भाजी असून बी अन्न होणार नाही, म्हणजे आता कसं
मी म्हटलं बापू म्हणतो इकडे आले.
हम्म.
कोण जायचं एकट्याला म्हणून.
हा
मग तिला म्हणलं जाते का, तुला भीती वाटेल का? नाही म्हणली वाटायची, जाते म्हणली. असते शिरडू की इकडून तिकडून म्हणलं जायचं.
हम्म.
आणि ती गाडी ट्रॅक्टर ही लय वाहते ती धुळा, त्याच्यामुळे गाडी भीती वाटते ना.
भीती वाटते.
हम्म.
आता पाच वाजल्यात ना संध्याकाळच्या?
किती
पाच सव्वा पाच.
सव्वा पाच झाल्यात आहेत आता. आम्ही साडेपाच पर्यंत हॅलो.
हॅलो. ते काय
बाया काय आलाय तुम्ही, मला नुसतं तोंड दाखवायला आता बोलाय तरी होतंय का?
होय,
किती बोलायचं लगे तुम्ही.
त्या त्या बाईचा फोन होता आता.
कुठल्या? हा
मनीषा तुझी टाकू का ह्यातच?
टाक तिला. ही काय
थोडी ते काय आई साहेबांची, ही आई साहेबांची काट तांदूळची भाजी.
ही पिशवी घे ना मनीषा, हे टाक त्याच्यात टाक.
काय हे ना
हम्म, टाक चल चवळी चवळी मला एक
सेम ती एकत्रच.
आणि तुला यात ठेवू का?
थोडीशी ती
चवळी आहे ना, चवळी ओळखतो ना आपण.
मला घरी आणली होती, मला घरी मावशीने दिली ती, मी दिली आई साहेबांना.
ती आणखी शेंगा वर्षात.
आता ह्या आई साहेबांनी दिली मला.
हा, हा.
कधी काढली का काकी बाई?
काकींनी दिली
काय बस का तुम्हाला?
ज्ञानेश्वरी काढून आणली आता ज्ञानेश्वरी. आई साहेबांना अजून दे थोडीशी. हा मला बस, एक घास असला ना लय झाला.
बाई तुला कोणी ना कोणी देत ते ग. चल अंदर गाडीत बस बाबा.
हा ते शेंगा आणखी हात घे शेंगा आणायच्या,
आईच्या घरना मेथीची भाजी चालवली आहे आणि.
हा आणि त्या.
हात घे शेंगा.